प्रतीक.
प्रतीक एकटाच सांगतं का आपल्याला का मागचं पुढचं काही?
प्रतीक कपिल बनसोड.
मला एक सांग, तू तुझ्या मायबापाले लग्न होईल वागवशील का मरेल वागवशील?
मरे लोक.
<laughs> प्रतीकच्या नावाची टाळी वाजवा. <laughs> एक पोरग मले म्हणजे लग्न व्हायलो. <laughs> प्रतीक मला सांग, या चाळीतनी तुला काही दिसते का? हे काय होय दिसते का तुला पलीकडचं? याच्यात पाणी गिनी आहे का? पाणी आहे का याच्यात? नाही. उभा राहते खुर्चीवर. पण मी तुम्हाला 100% सांगतो, प्रतीकच्या अंगात भूत आहे. हे कोणीचे जे मालक आहेत ते आहेत का इथं? तुझे मम्मी पप्पा कुठे गेले? आई बाबा कुठे आहेत?
आई आहे, बाबा नाही आले.
बाबा कुठे? आई कुठे आहे? ही आजी आहे का? आजी तुझ्या नातू आहे काय? याच्या अंगात 100% काहीतरी आहे बा. जर समजा याच्या अंगात जर काही असेल तर याच्या अंगातून पाणी निघोल, आणि जर काही नसेल तर मग निघणार नाही. तू तिकडे पाय, भगवान गौतम बुद्धांकडे पाय. नाही, पण समजा जर असन तर मात्र पाणी येऊ शकते, बरोबर आहे का नाही? याच्यात काय आहे का नाही? मग तुम्हाला असं वाटन बा आपल्याला काय घेणं देणं, 100% याच्या अंगात भूत आहे, नाही तर नाही. आपल्याला काय घेणं देणं नाही, ते पाहत राहील, त्याची आजी पाहत राहील. मला तर काय, मी आता काय पाहिलंच नाही बा. 200%च आहे भूत. डोळेला प्रतीक, डोळेला थांब, प्रतीकले आपण आधी बक्षीस देऊ. घे, टाळ्या वाजवा प्रतीकसाठी एकदा. आता तुझे पाय लोक पण डोळे नाही उघडत. समोर ये जरासं, डोळे नको उघडू. हा अबे तुला लाव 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 लाव.